नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंचा विश्वासू सहकारी करणार जय महाराष्ट्र. शिंदे गटात झाल्याच्या चर्चेंना आले उधाण. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. ठाकरे गटाचे सहा खासदार फुटून शिंदे गटात जातील असा दावा वारंवार करण्यात येत होता. मात्र काही दिवसापासून राज्यात ऑपरेशन लोटस टायगरची चर्चाही सुरू झाली होती. कायदेशीर सल्ला घेतल्यानंतर हे खासदार शिंदे गटात येतील. फुटीर खासदारकीमध्ये मुंबईचा एक आणि ग्रामीण भागातील पाच खासदार असेल असे सांगण्यात येत होतं. एकीकडे ठाकरे गट फुटण्याची चर्चा सुरू असतानाच आता धाराशिवमध्ये ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. धाराशिवमधून ठाकरे गटाला सुरुंग लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. अशा चर्चा होण्याचं कारण म्हणजे परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे एक वक्तव्य. दरम्यान प्रताप सरनाईक यांनी ओमराजे निंबाळकर यांच्याकडे बोट दाखवत ते महायुतीचेच असल्याचं वक्तव्य केलं आहे. यावर ओमराजेंनी हास्य स्मित करत प्रतिसाद दिला. यातून ओमराजेंनी प्रताप सरनाईकांच्या वक्तव्याला मूक संमती दिली का अशी चर्चा सुरू आहे. यावेळी प्रताप सरनाईक यांनी आमदार कैलास पाटील यांना खुणावत आणि ओमराजे निंबाळकर यांच्याकडे बोट दाखवत ओमराजे निंबाळकर महायुतीचेच असल्याचं वक्तव्य केलं होतं. सरनाईकांनी केलेल्या वक्तव्यावर ओमराजेंनी देखील हसून प्रतिसाद दिला. खासदार ओमराजे निंबाळकर शिवसेनेत जाणार का अशी राजकीय चर्चा आहे. या सगळ्या घडामोडीनंतर प्रताप सरनाईक यांनी एक सूचक वक्तव्य केलं आहे. येत्या काळात धाराशिवमध्ये एखादा राजकीय भूकंप आला तर काही वावगं ठरणार नाही अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं आहे. दुसरीकडे धाराशिवमध्ये इतक्या घडामोडी घडत असताना ओमराजे निंबाळकर हे मात्र बोलण्यास नकार देत आहे. त्यामुळे ओमराजे उद्धव ठाकरेंची साथ सोडतील का या चर्चेला आणखीन बळ मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, धाराशिवमध्ये राजकीय भूकंप होणार का? ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरेंची साथ सोडत ठाकरेंना जय महाराष्ट्र करणार का? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.